मार्गशीर्ष गुरुवारांसाठी आपण इथे कळस साडी बघणार आहोत. अगदी पाच मिनिटात तुम्ही तयार करू शकता घरच्या घरी, नवीन ब्लाऊज पीसपासून तयार करू शकता. मी इथे खण फॅब्रिकचा वापर करणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका.
आपल्याला इथं अस्तर घ्यायचं आहे, सहा सहा इंच सर्व बाजूनी घ्यायचं आहे आणि हा अस्तर आहे ना तो डबल फोल्ड आहे. इथे जो सर्कल केलेला आहे तो दोन दोन इंच करून असं सर्कल करून घ्यायचा आहे. आठ इंच मेन फॅब्रिक आहे आणि त्याची लांबी पाहिली तर सत्तावीस इंच घेतलेली आहे. दोन्ही बाजूंना फोल्ड करून घेतलेला आहे मेन फॅब्रिक कपडा आहे तो. आणि त्यानंतर व्यवस्थित प्लेट पाडत पाडत आपल्याला याच्या मिडलला म्हणजे मध्यभागी यायचं आहे आणि तिथे थांबायचं आहे. प्लेट्स व्यवस्थित करायचे आहेत आपल्याला. त्यानंतर मिडलला आल्यावर आपल्याला एक एक इंच सोडायचं आहे आणि प्लेट्स आहेत ना त्या दुसऱ्या बाजूने टाकायच्या आहेत, सेम बाजूने टाकायच्या नाहीत. तर दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित आपल्याला प्लेट्स पाडत पाडत व्यवस्थित शिलाई मारून दुसरी पण शिलाई टाकायची आहे. स्क्वेअरमध्ये मी कपडा कट करून इथे अस्तर वगैरे टाकून त्याला फिनिशिंगमध्ये तयार करून नॉट पण टाकून घेतलेली आहे. तुम्ही नंतर हवं तर not join करू शकता, पण मी अगोदरच करून घेतली. आणि ही व्यवस्थित आपण जिथे सर्कलमध्ये केलेलं तिथे हे अटॅच केलं फिनिशिंगमध्ये. दोन लेस घेतलेले आहेत, तुम्ही कोणत्या प्रकारच्याही घेऊ शकता. ज्याप्रमाणे आपली ज्वेलरी असते ना त्याचप्रमाणे इथे मला जॉईन करायचं होतं, तर इथे सेम आणि दुसरी आहे ती मंगळसूत्र टाईप आपल्याला इथे अटॅच करायची आहे. त्याप्रमाणे मी जॉईन करून घेतलेलं आहे. इथे व्यवस्थित मिडल बघायचं आहे कुठे आहे. जर वाकडी तिकडी लागली तर फिनिशिंग अजिबात दिसत नाही. आणि त्यानंतर आपण ओढणी टाकतो वरती, ते ती तयार करून घेतली. हे नॉर्मल बारा इंच आहे आणि शिलाई करून याला लेस जॉईन केलेली आहे. तर अशा प्रकारे फायनल लुक आहे. तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक नक्की करा.